राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय. श्री समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज लिंगनूरकर पाटील निर्वाण पंचक. गुरुवार श्रावण वद्य बारा द्वादशी शके एकोणीसशे तेवीस दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार एक. एकोणीसशे तेवीस शक श्रावण मास कृष्ण पक्षात द्वादशीस झाले लीन गुरु काडसिद्ध स्वरूपात. दिन गुरुवार होता, सायंकाळी पावणे पाचास मुंबईत. ज्योतिस ज्योत मिळाले पार्थिव गोरेगाव आश्रमी दर्शनास. दुसरे दिनी महायात्रा निघाली सिद्धगिरी मूळ पीठास. निर्वाण शेज रचले भूमी उदरी काडप्पा मंदिरात. शनिवार सकाळी गीता पाठ स्तोत्र लिंगायत धर्म परंपरेत. श्री काडसिद्ध स्वामी झाले समाधिस्थ मूळ स्वरूपात. धन्य जननी जन्मभूमी स्थिर जिथे काडसिद्ध योगिराज. भक्त साष्टांगे वंदिती प्रेममूर्ती सद्गुरुराज. आज सोळा ऑगस्ट आणि आजच्याच तारखेला महाराजांनी व्यापक झाले, व्यापक झाले म्हणजे सर्वांतर्यामी विराजमान झाले. आणि महाराजांनी काय सांगितलं आम्हाला सगळ्यांना, काय सांगितलं? मी तुम्हाला सगळ्यांना अमर केले, अमर केले. आणि जेव्हा संस्कृत शिकताना मी अमरकोश पाठ केला होता, अमरकोश पाठ केला होता, तोच अमरकोश मी तुम्हाला सगळ्यांना घातलेला आहे, घातलेला आहे. माझी मुलं ती मरणारच नाहीत, ती अमर आहेत, कारण त्यांना स्वच ज्ञान झालेलं आहे. कारण मी आत्मा आहे हा त्यांचा निश्चय झालेला आहे. आणि त्यामुळे माझी मुलं जी आहेत, ज्यांना मी आत्मज्ञान दिलेलं आहे, कळलं की नाही, ते निश्चयाने असे झालेले आहेत आणि त्यांना मी अमरच केलेलं आहे, अमरच केलं आहे. आणि महाराजांच्या ह्याच बोधाप्रमाणे, कळलं ना, मी आत्ता आता जे अमरकोश, श्री अमरकोश हे पुस्तक लिहिलं, कळलं ना, आणि हे सगळ्या भक्तांना दिलेलं आहे. ह्यातून महाराजांनी काय सांगितलं? अरे तुम्ही सगळे अमरच आहात, येतो जातो जरी या देही, जन्म मरण नाही आम्हा जन्म मरण नाही. मुंगीच्या पावलात सुद्धा देव आहे, मग तुमच्यामध्ये देव नाही का? मग आता देवावर विश्वास ठेवायचा की देहावर विश्वास ठेवायचा ह्याचा विचार करा तुम्ही. कळलं ना? म्हणजे महाराजांनी ज्ञानाव्यतिरिक्त दुसरं काही सांगितलेलंच नाही. शुद्ध आत्मज्ञान, शुद्ध आत्मज्ञान म्हणजे जे वेदांनी सांगितलेलं आहे, तत्वमसी महावाक्याचा बोध महाराजांनी आपल्याला सगळ्यांना केलेला आहे. आणि महाराजांनी काय सांगितलं? श्रवण, मनन आणि निधिध्यास ह्याचं अनुसंधान सातत्याने ठेवा, सातत्याने ठेवा. आणि म्हणून महाराजांनी आपल्याला काय सांगितलं? सकाळी उठल्यानंतर काकड आरतीपासून जी सुरुवात होते ती अगदी शेजारत्या आणि पाळण्या आणि अंती सगळ्या, म्हणजे आपली जी परंपरा जी आहे, कळलं ना, अशी वेदानुगामी आहे की सतत आपल्याला स्वरूपाचंच अनुसंधान राहायला पाहिजे. हाच बोध महाराजांनी आपल्याला सगळ्यांना केलेला आहे. त्यामुळे आपण सगळे अमरच आहोत. म्हणून आपण काय म्हणतो? मयी एव सकलम जातम मयी एव प्रतिष्ठितम मयी सर्वम लयम याती तद्ब्रह्माहमद्वयम. असं अद्वैत सद्गुरू म्हणजे ब्रह्म जे आहे ते मीच आहे. हा आपला सगळ्यांचा सद्गुरू माऊलीच्या कृपाआशीर्वादाने निश्चय झालेलाच आहे. आणि हाच निश्चय पक्का करणं, बस ह्या स्थिती आपण आपण मुक्तच आहोत. कोणी आपल्याला बांधलंय? म्हणजे म्हटलं ना, मुक्त होता परी बळे बाला बद्ध घेऊन या छंद माझे माझे. आपण सगळे मुक्तच आहोत. हे ज्ञान सद्गुरू माऊलीने आपल्याला दिलेलं आहे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय.